हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. तर आजच्या भागामध्ये आपल्याला असं दिसतंय की इंद्रा राणी व गजामध्ये रंगलाय पत्त्याचा डाव. इंद्रा राणी गजावरती खूपच चिडलेले असतात, कारण हे पत्ते खेळणं म्हणजे एक व्यसनच आहे आणि त्या व्यसनात तू कसं काय गुंतलास, हे व्यसन खूपच महागडं पडेल तुला, असं कधीच करू न जाऊ नको, गजाला समजावत असतात. राणीला खूपच थंडी वाजते. तेवढ्यातच इंद्रा त्याच्या अंगावरची गोधडी, दोघेजण छान उबदार गोधडीमध्ये बसतात आणि गजा मात्र शेकत असतो. पत्त्याचा डाव छान रंगलेला असतो. विक्रांतने जो गुंडा पाठवला आहे तो गुंड इंद्रा राणी व गजावरती लक्षच ठेवून असतो, पण तिथे गजा असतो व राणीही असते, त्यामुळे त्याला इंद्रावरती हल्ला करता येत नाही. तो खूपच गोंधळून जातो. राणी, इंद्रा, गजा खूपच पत्त्यामध्ये रंगलेले असतात. तेवढ्यातच गुंडाला हे पाहून खूपच आळशीपणा येतो. विक्रांतचा गुंड तर निघाला आळशी. तो खूपच जांभया देऊ लागतो. त्याला झोप लागलेली असते आणि तो तिथेच झोपी जातो. विक्रांत त्याला कॉल करत असतो, पण तो गुंड काही झोपेच्या नादामध्ये असतो, त्यामुळे फोन काही उचलतच नाही. विक्रांत खूपच चिडचिड करू लागतो की हा फोन का उचलत नाहीये, काही घोटाळा तर झाला नसेल ना. गुंड मात्र इकडे भिंतीला डोकं टेव ठेकून शांत झोपलेला असतो. राणी इंद्रा तिथून निघूनही जातात. इंद्रा बोलतो की आपल्याला कळालंच नाही की किती टाईम झालाय. गजा बोलतो, चला बाबा, मला पण ड्युटीवरती जायचंय. इंद्रा बोलतो, हो आता आपण जाऊयात आणि झोपूयात. इकडे इंद्रा बाजेवरती येऊन झोपतो, राणीही झोपते आणि गजाही त्याच्या घरी जातो. पण गुंड मात्र तिथेच उभा असतो आणि तो झोपेत असतो. इकडे मालती मात्र आता ताटामध्ये खूप साऱ्या मिरच्या घेऊन एक एक मिरची खात असते. कोणास ठाऊक आता मालतीच्या मनामध्ये काय आहे. ती लगेचच तिथे उर्मिला येते आणि बोलते की आई, तुम्ही हे काय करत आहात?
मालती तिलाच तिचेच हात झटकावून तिलाच मालती उर्मिलाचेच हात झटकावते आणि तिलाच बाजूला सरकावते. लगेचच आता मालती इकडे हातामध्ये मिरची घेऊन बोलत असते की माझा इंद्रा जोपर्यंत इथे येत नाही ना तोपर्यंत मी हे मिरचीचं ताट संपवणार. या सर्व मिरच्या खाऊन मी आजारी पडणार आणि आजारी पडण्यासाठी मला ह्या सगळ्या मिरच्या खायला लागल्या ना तरी मी खाईल. आजारी पडल्यावरती माझा इंद्रा, माझा मुलगा माझ्यापाशी येईल, तो माझी काळजीने माझ्यापाशी नक्कीच येईल. उर्मिला मात्र ही खुशखबर विक्रांतला सांगते. इकडे आता इंद्रा राणीची मदत करण्यासाठी तयार झालेला असतो आणि तो राणीला विचारत असतो की मी तुझी काय मदत करू. राणी बोलते, अहो सर नको, राहू द्या, मी करते सगळं. तेवढ्यातच राणी म्हणते की सांगून पाहूयात सरांना की ते गॅसवरती जे काही दूध आहे ना ते वरती गेलं की गॅस लगेचच बंद करा. इंद्राला यामधलं काहीच माहिती नसतं. इंद्राची खूपच फजिती होते. राणीनं त्याला गेलं की लगेचच गॅस बंद करा. इंद्राने याआधी कधीच स्वयंपाकघरात लक्ष घातलं नव्हतं आणि त्याला अचानकपणे कुठून जमणार, गॅस कसा बंद करावा हेही त्याला माहीत नव्हतं. आणि आता राणी बाहेर निघून जाते भांडी घासण्यासाठी. इंद्रा बोलतो, अगं राणी दूध वरती चाललंय, लगेच ये ना गं परत. राणी बोलते, अहो सर मग गॅस बंद करा ना. पण राणी मात्र सरांना काय समजतंय या अर्थाने आता किचनमध्ये येते. तेव्हा पाहते तर दूध वरती गेलेलं नसतं. इंद्रा राणीची मस्करी करण्यासाठी व तिला घाबरवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. आता राणी तिथून इंद्राला, माझी मज्जा घेतात का तुम्ही सर, पाहते मी आता, जर दूध जर वर गेलं ना तर मग मी तुमच्याकडे पाहते. इंद्रा बोलतो, ओके चालतंय. राणी आता पुन्हा भांडी घासण्यासाठी बाहेर येते आणि इकडे इंद्रा दुधाकडे लक्ष देऊन असतो. तेवढ्यातच ते दूध वरती जाण्यासाठी निघतं आणि इंद्रा मोठमोठ्याने राणीला ओरडू लागतो की आता कसा गॅस बंद करू, राणी ते दूध वरती जातंय, राणी ते दूध वरती जातंय असं खूप वेळा म्हणतो. पा पण राणी कोणते ऐकणार. राणी मात्र त्याचं काहीही ऐकत नाही आणि गॅस बंद करा असं सांगते. इंद्रा म्हणतो, अगं मला काहीच माहिती नाहीये गॅस कसा बंद करायचा आहे, तू लवकर ये बरं इथे. राणी लगेचच दुधाच्या पातेल्यापाशी येते आणि दूध वरती गेलेलं पाहते.
गॅसवरती संपूर्ण दूध सांडलेलं असतं. आता पहा, घ्या आता माझं काम वाढवून ठेवलं सर तुम्ही, असं राणी इंद्राला सांगत बोलत असते. इंद्रा म्हणतो, अगं तुझं काय काम वाढवलंय मी? राणी म्हणते, गॅसवरती पहा बरं, आता हे मलाच पुसवायला लागेल. इंद्रा बोलतो, अगं यामध्ये काय आहे, मी पुसतो ना. इंद्रा लगेचच एक कापड घेतो आणि गॅस पुसायला लागतो. तेवढ्यातच गॅस गरम असल्याकारणाने इंद्राचा हात पोळतो. राणी लगेचच त्याचा हात घेऊन एक फुंकर मारते व त्या बोटाला फुंकत असते. तेवढ्यातच राणी बोलू लागते की सर जास्त नाही पोळाला ना तुम्हाला? इंद्रा बोलतो, नाही ग, अजून जर जास्त पोळालं असतं ना तर अजून जोरात फुंकर मारली असतीस तू, मग खूप बरं वाटलं असतं मला. इंद्रा बोलतो, अगं माझ्या मैत्रिणीने ग. राणी हसते. आणि आता इकडे इकडे आता मालतीची तब्येत खूपच बिघडलेली असते. मालतीने खूप साऱ्या मिरच्या खाऊन त्याचा एकच हेतू होतो की माझा इंद्रा माझ्यापाशी आपल्या घरी यावा म्हणून. इंद्राला घरी आणण्यासाठी मालतीने कोणतं पाऊल उचललंय? खास करून तिने मिरच्या खाल्ल्यात. आबा लगेचच डॉक्टरांना कॉल करतात. डॉक्टर घरी येऊन मालतीवरती उपचार करण्यास चालू करतात आणि आता डॉक्टर बोलू लागतात की काळजी घ्या, पुढचे दोन ते तीन दिवस खूपच काळजी घ्या, कारण या दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला जर गोळ्या औषधाने फरक नाही पडला तर दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागेल. मालती बोलत असते की बरं आहे, माझं नाव खूप दुखावं, त्यामुळे तरी माझा इंद्रा माझ्या घरी येईल. लगेचच आता इकडे आबा औषधांसाठी बोलतात की मालती, अगं डॉक्टरांनी ज्या काही गोळ्या औषधं दिली आहेत ना लिहून, ते मी आणतो. मालती बोलते, मला गोळ्या औषधाची काहीच गरज नाही, माझ्या इंद्राला फोन करा बरं आणि तो माझ्यापाशी आलाच पाहिजे लवकरात लवकर. त्याला फोन करून सांगा की तुझी आई खूप आजारी पडली आहे, तिला त्याची गरज आहे असं सांगा बरं, करा पटकन कॉल. लगेचच अजित बोलतो, आबा इकडे द्या ते, मी आणतो गोळ्या जाऊन. आणि आता आबा इंद्राला कॉल करतात. इंद्रा इकडे कॉल उचलतो आणि बोलतो, अगं अहो आबा बोला ना, काय झालं? आबा बोलतात, हे बघ, तुझ्या आईची तब्येत अचानक खूप खराब झाली आहे, ती तुला इकडे बोलावत आहेस. मालती लगेचच आबांच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि बोलू लागते, इंद्रा बेटा, अरे माझी अचानक खूपच तब्येत बिघडलेली आहे. डॉक्टरांनी तर माझी गॅरंटीही दिली नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुला माझ्यापाशी जेवढा वेळ घालवायचा आहे ना तेवढा वेळ आता तू घालून घे. इंद्रा खूपच थबकतो आणि बोलतो, अचानक आईला नेमकं काय झालंय? मालती बोलते, इंद्रा बेटा लवकर ये, तू माझी काळजी घे. इंद्राची गरज आता मालतीलाही आहे आणि राणीलाही आहे. आता इन इंद्राने उचललंय पाऊल, राणी व आईबुवांना आणलंय महाडिक घराण्यात. आता मालती त्यांना स्वीकारेल का? इंद्रा मालतीला पायऱ्यांवरून हॉलमध्ये आणत असतो. तेवढ्यातच मालती राणीला पाहते आणि राणीच्या आईबुवांना पाहते आणि हे इथे काय करत आहेत इंद्राला विचारत असते. आई, आता हे इथेच राहणार, तुझीही काळजी घेता येईल मला आणि त्यांचीही काळजी घेता येईल, असं इंद्राच्या मनात चालू असतं आणि तो मालतीला म्हणत असतो. मालती बोलते, हे मला जमणार नाही. आता पाहूयात मालती राणीच्या आईबुवा व राणीला घरामध्ये राहू देईल का? आता हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.